आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. प्रयागराजला निघालेल्या गोकाकच्या सहा जणांचा अपघाती मृत्यू. प्रयागराजला जाणाऱ्या सहा प्रवाशांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. सर्व मृत बेळगाव जिल्ह्यातील गोकाक येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. यापूर्वी बेळगावातील काही भाविकांचा कुंभमेळ्यासाठीच्या प्रवासादरम्यान अपघाती मृत्यू ओढवला आहे. आता पुन्हा अशी दुर्घटना घडल्यामुळे भाविकांमधून हळहळ व्यक्त होत आहे. मध्य प्रदेशातील जबलपूरमधील खिटौला पोलीस ठाण्याअंतर्गत ही घटना घडली. पहाटे पाच वाजता हा अपघात झाल्याची माहिती हाती आली आहे. एकूण आठ जणांनी प्रवास केल्याचे सांगण्यात आले. त्यापैकी सहा जणांचा मृत्यू झाला आणि दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन दुभाजकावर आदळल्याने हा अपघात झाला. या अपघातात भालचंद्र गौडा, सुनील शेडशाळे, बसवराज कुर्ती, बसवराज दोडमल, एरण्णा शोभिनकट्टी, विरूपाक्ष गुगटी अशी मृतांची नावे आहेत. नाशिक सोलापुरात भगवा बाणा. चित्रदुर्ग येथे कन्नड वेदिके या संघटनेने महाराष्ट्रातील एस टी चालक वाहकांना तोंडाला काळे फासून मराठी भाषेचा निषेध केला आहे. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक येथे त्यांच्या वतीने कर्नाटक परिवहनच्या बसेसला काळे फासण्यात आले. तसेच बसेसवर जय महाराष्ट्र, मनसे नाशिक असे लिहून इशारा देण्यात आला. तसेच यातील वाहक मराठी असल्याने त्याचा सन्मान करून त्यांना परत पाठवण्यात आले आहे. सोलापुरात देखील शिवसेनेच्या वतीने कर्नाटक बसवर भगवा रंग लावण्यात आला. तसेच चालकांचा सन्मान करून त्यांना परत पाठवण्यात आले. कर्नाटकात वेदिकेने केलेल्या कृत्याला अशा प्रकारे योग्य प्रत्युत्तर देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. हलगा येथे गवतगंजींना आग लागून सुमारे ऐंशी हजाराचे नुकसान.
विजयनगर हलगा येथे तीन गवतगंजींना आग लागून सुमारे ऐंशी हजार रुपयांचे नुकसान झाले. ही घटना सोमवारी सकाळी घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या गवतगंजा या स्थानिक शेतकरी नागप्पा पायक्का यांच्या मालकीच्या आहेत. गवतगंजींना आग लागल्यानंतर निदर्शनास येताच आसपासच्या शेतकरी व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच थोडेसे गवत वाचवण्याचाही प्रयत्न केला. गवत त्वरेने सुरक्षित अंतरावर साठवण्यास सुरुवात केली. त्यामुळे नुकसानीचा आकडा कमी होण्यास मदत झाली. नंदगड येथील श्री महालक्ष्मी यात्रेची सांगता. नंदगड येथील श्री लक्ष्मीदेवीची यात्रा गेल्या बारा दिवसांपासून मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात सुरू होती. देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पाच दिवस गावातील गल्लीतून मिरवणुकीने मानकरी व गावकऱ्यांच्या ओट्या स्वीकार करून रविवारी देवी गदगेवर विराजमान झाली होती. गदगेजवळ राम मंदिराची भव्य प्रतिकृती तयार करण्यात आली होती. रविवारी यात्रेचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात आणि जयघोषात पार पडला. मिरवणूक पाहण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. सायंकाळी सर्वप्रथम गावातील पंचमंडळींकडून शेवटचे लक्ष्मीदेवीचे गाऱ्हाणे घालण्यात आले. त्यानंतर धार्मिक कार्यक्रमानंतर लक्ष्मीदेवीच्या मूर्तीला गदगेवरून बाहेर आणून मंडपाभोवती फिरवण्यात आले. यावेळी झोपडीभोवती फेऱ्या काढून झोपडी पेटवून दिल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. प्रगतिशील लेखक संघाचे साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. प्रगतिशील लेखक संघ बेळगाव आयोजित चौथे मराठी साहित्य संमेलन रविवारी झाले. कृष्णा मेणसे साहित्य नगरी, तुकाराम महाराज सांस्कृतिक भवन या ठिकाणी झालेल्या या संमेलनात ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी मुन्शी प्रेमचंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संमेलनाचे उद्घाटन केले. यावेळी व्यासपीठावर संघाचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद मेणसे, कृष्णा शहापूरकर, ॲडव्होकेट नागेश सातेरी, सुभाष ओऊळकर आदी उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या श्रद्धांजलीचा ठराव डॉक्टर सरिता मोटराचे यांनी मांडला. प्राध्यापक मेणसे यांनी संमेलनाचे स्वागत व प्रास्ताविकात आढावा घेतला. राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचे वाचन इंद्रजित मोरे यांनी केले. त्यानंतर उद्घाटनपर मनोगत श्री भावे यांनी मांडले. यावेळी अन्नपूर्णा महिला मंडळाचा स्वातंत्र्यसेनानी भारतरत्न कॉम्रेड अरुणा असफ अली पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार रमेश कोलवालकर, गोवा यांना देण्यात आला. संमेलनाचे अध्यक्ष भारत पाटणकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर अच्युत माने लिखित मनातलं या पुस्तकाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. बी के मॉडेल हायस्कूलमध्ये महिला प्रसाधनगृहाचे उद्घाटन. कॅम्पमधील बी ई सोसायटी संचालित बी के मॉडेल हायस्कूलमध्ये नूतन महिला प्रसाधनगृहाचे निर्माण करण्यात आले आहे. ए के पी ग्रुप यांच्या सौजन्याने हे निर्माण झाले आहे. याचे उद्घाटन ए के पी ग्रुपचे चेअरमन राम भंडारे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी ए के पी ग्रुपच्या सी एस आर निधी योजना अधिकारी प्रीती भंडारे या उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी बेळगाव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अविनाश पोद्दार, संस्थेचे उपाध्यक्ष सुधीर कुलकर्णी, सचिव श्रीनिवास शिवणगी तसेच माजी मुख्याध्यापिका शैलजा चाटे, शाळेचे मुख्याध्यापक एस एन जोशी यांच्यासह कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. मर्सिडीजच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात महासंग्राम. विधानसभेच्या उपसभापती आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याने सध्या महाराष्ट्र राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात नीलम गोऱ्हे यांनी असे घडलो आम्ही या कार्यक्रमात मोठा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. तर गल्लागोळा करण्याचं काम एकनाथ शिंदेंना दिल्याचं सांगत एकच खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर राज्यात मर्सिडीजवरून राजकारण सुसाट सुटलं आहे. धामणे परिसरात हत्तीचा धुमाकूळ. बेळगाव तालुक्यातील धामणे परिसरात गेल्या दहा दिवसांपासून एका हत्तीने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. या हत्तीने तळ ठोकला असून तो रस्त्यावरही घुटमळत आहे. बऱ्याचदा ये जा करणाऱ्या वाहनांवर धावून जात आहे. त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मागील काही दिवसांपासून हत्तीने राकसकोप, तुडिये, आजगोळी भागात तळ ठोकला होता. त्यानंतर हा हत्ती या धामणे परिसरात गेला आहे. त्याच्याकडून केळी, नारळ, ऊस पिकाचे नुकसान करण्यात येत आहे. हत्ती काही प्रमाणात आक्रमक झाल्याचेही दिसून येत आहे. त्यामुळे वन खात्याने याकडे गांभीर्याने लक्ष पुरवावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.